नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज असं झालंय ना की स्विटीची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे तिचं सारखं नुसतं ओरडणं चालू आहे. आता ती इथे बसली आहे बघा, आणि तिचं सारखं म्हणजे ती मला सांगतीये पण मला तिची भाषा समजत नाही असं झालंय. गोल्डन पाठी आलाय आता मी बोलते म्हणून. तर तिचं झालंय असं की सकाळपासून म्हणजे आजपासून तिचं सुरू झालंय, इतर वेळी नाहीये काय. तर तिला ना सारखं लघवीला होत आहे, पण ते पण जास्त प्रमाणात होत नाही, थोडं थोडं होत आहे आणि बाकी काही प्रॉब्लेम नाही, पण तोच एक प्रॉब्लेम आहे. तर सकाळपासून तिचं तेच चालू आहे. म्हणजे सकाळी अगदी सकाळी नाही, म्हणजे सकाळी ती नॉर्मल होती, पण त्यानंतर मला वाटतं 8च्या नंतर 8:30 वाजून गेले आणि त्याच्यानंतर मग तिचं हे सुरू झालं आहे. आता काही कळत नाही, बघूया आता डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करावं लागेल. पहिल्यांदा ते आम्हालाच समजत माहिती नव्हतं हे तिचं काय चाललंय ते, म्हणजे कशाला ओरडते किंवा काय. पण आता मी बघितलं तर मग आता ह्यांना मी सांगितलं, म्हणजे डॉक्टरांना कॉन्टॅक्ट तरी करा म्हणजे काय ते समजेल. तर ना प्राणी पाहणं म्हणजे ना इतर वेळी काय वाटत नाही, पण ते आजारी वगैरे असेल तर आपल्याला जास्त काळजी वाटते आणि त्यांना मग त्यावेळी त्या टायमिंगला जास्त सांभाळावं लागतं. तर गोल्डन ज्यावेळी आमचा आजारी होता ना त्यावेळी आम्ही ते सगळं बघितलंय. आणि आज आता आम्हाला गावी जायचं आहे, गावी आता लग्न आहे, तर आता आधी हळद आहे त्याच्यानंतर लग्न, त्याच्यामुळे आता बघूया कसं हिचं काय ते. तर ती आता मी म्हणजे तिला घेते, जवळ घेते, तिला शांत करते, पण तरी पण तिला जसं वाटते तसं तसं ती तिच्या जे टब आहे तिचा, त्या टबमध्ये जाऊन जाऊन तिचं चालू आहे ते. तर आता बघूया डॉक्टर काय म्हणतात ते. आणि गोल्डन पण आहे, गोल्डन बसलाय पाठी, ऐकतोय ऐकतोय. बघा स्वीटी इथे पडली आहे आता, जरा तिला शांत केलं तर फूड पण दिलेलं आहे, फूड आहे ते, तर ते थोडं थोडं खाल्लं तिने. पण तिला ना असं म्हणजे आता हा खरं तर तिच्या झोपण्याचा टायमिंग आहे, पण तिचं तर बरं नाही आहे त्याच्यामुळे जरा ती अशी बेचैन झाली आहे. डायरेक्ट घशात गेला वाटतं त्याच्यामुळे झोपात.
वखार काढत नाही ना?
नाही नाही, थांब स्वीटी, बस बस, जाऊ नकोस.
आता वासवी बसात.
नाही बसला.
इकडे इकडे येतो होय बशी. एकाच सिरीज मध्ये भरतो का होतोय हा? त्याची वेगळीच ठेव दुसऱ्याची सिरीज.
हिरावान दे तशीच म्हणतो, तशीच आहे ना तीच.
डॉक्टर असं वाटायला लागला.
<laughs> गोल्डन गोल्डनचा डॉक्टर आणि स्वीटला डॉक्टर बोलतो.
ए, तू गप रे.
थांब गोल्डन.
तू गोल्डन शांत राहा,
त्याला वाटलं
ते काय तर घेऊन ते गोल्डन पाहिजे. तू राहा शांत. इकडे इकडे ये इकडे
अरे ये बरं नाही तुका बोललो भला टाकला
सुटी ये ये ये. झाला एकच. गोल्डन थांब,
आता तेच काय होता मगाशी पटकन सांगितलं जा म्हणजे
आता त्याका कळलं आता. नाही तर थंय बसता तर थंय दे, तेका थंय बसायचा. गेला गेला.
चालेल
<laughs> अरे ये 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 स्वीटी ये.
पटकन कसा बरोबर करणार
नाही आता काय.
ती पिशवी काय ना पडली झाला
हा पाठी गेलीस तू, मला वाटलं काय खाली असं बसली आहे पाठी आता.
ठीक आहे का
मला वाटलं खाली आहे. तर स्वीटीला औषध दिलंय आता, ती म्हणजे तशी बरी आहे ती, फक्त एकच प्रॉब्लेम आहे, बघूया आता. पण ती शांत बसून आहे पाठी. ह्या कार्टून तर काय बघायलाच नको आता, काय कुठे फिरत आहे आणि काय घाई नुसती सगळ्याची.
कसली गाडी आहे?
ती या खड्डो म्हणतात गोल्डन बस बरोबर रस्त्यावर चाललं नाही, तर काहीतरी दुसरीकडे जावं बी असं ते मनात चालू आहे. काय गोल्डन शेट, गोल्डन शेट काय आपल्या ह्याच्यातच आहे. स्वीटी बसली आहे मस्त आता पाठीमागे पाठीमागे जास्त जास्त पुढे नाही आली. मागाशी फक्त थोडा वेळ पुढे बसली आणि परत पाठीमागे गेली बसायला. गोल्डनचा आनंद बघा, कार तर गाडी घरापर्यंत आता येते म्हणून, म्हणजे मग चालायचं लागत नाही. फकडे ते दगड बघून चल. चंपा येत धावत,
थांबा हिला
चंपा म्हणतात बरं झालं अवघड नाही.
गाडी घराकडे
तो आनंद बघा, नाचक सुरुवात लगेचच. बोक्यान नाही बघू वाटता. मग ती बघता स्वीटी बघतीये पाठून. आणि हा ह्याचा आनंद बघा काय तो.
तो बरोबर ओळखतो कळलं ना.
इथंच बस, इथंच बस, बस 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 आतमध्ये बस.
तो शोधता तुम्ही खंय गेलास तर ताका कळाक नाही तिकडे गेलास ते इकडे जाऊन बघून ये.
बस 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 तू.
सिटू चॅम्पिया ये स्वीटी, ये ये सुटू.
बरं वाटलं मला.
आता आतमध्ये.